नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी पास काढण्यासाठी एसटी स्टँडवर उभे राहिले असाल. घामाघूम उन्हात उभं राहणं, गडबड, गोंधळ आणि एकच काळजी, पास मिळेल का नाही. हा अनुभव जवळपास प्रत्येक विद्यार्थ्यांनी घेतलाच असेल आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये मी सुद्धा एक आहे. पण आता ही सगळी धावपळ थांबणार आहे, कारण एसटी महामंडळाने आणली आहे एक भन्नाट योजना. ती योजना म्हणजे पास थेट तुमच्या शाळेत. होय, आता तुम्हाला पाससाठी स्टँडवर जायची गरजच नाही. तर याच योजनेबद्दल आपण आज या व्हिडिओमधून माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पास थेट शाळेत या योजनेअंतर्गत एसटी महामंडळाचे कर्मचारी आता थेट शाळेमध्ये येऊन पास वाटप करणार आहे. यासाठी शाळांनी विद्यार्थ्यांची यादी संबंधित एसटी आगाराला आधीच दिली आहे. म्हणजेच कोणतीही फॉर्मॅलिटी स्टँडवर नाही, तर सगळं थेट आपल्या शाळेत होणार. या योजनेत विद्यार्थ्यांना त्यांचं घर ते शाळा कॉलेज प्रवास करण्यासाठी मासिक पासवर तब्बल 66.66% सवलत दिली जाणार आहे. म्हणजेच ज्याचा पास 300चा आहे त्यासाठी तुम्हाला फक्त 100 रुपये भरावे लागणार आहे. तर मुलींसाठी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व मुलींना एसटी पास मोफत मिळत आहे. एकही रुपया खर्च न करता मुली सुरक्षित आणि विनामूल्य प्रवास करू शकतात. आता मी तुम्हाला सांगतो या योजनेचे काही फायदे. रांगेत उभं राहणं नाही, वेळेची आणि पैशाची बचत, शाळेच्या वेळा चुकणार नाही आणि पालकांचंही टेन्शन कमी होणार. या योजनेअंतर्गत एसटी महामंडळाने विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्रवासाला एक नवी दिशा दिली आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या शाळेत ही योजना सुरू झाली असेल तर शाळेकडून तपशील घ्या आणि पास मिळवा. आणि जर अजूनही शाळेने विद्यार्थ्यांची यादी दिली नसेल तर प्रशासनाशी संपर्क करा. ही योजना तुमच्या शिक्षणासाठी खूप उपयुक्त आहे. मित्रांनो, एसटी महामंडळाची ही योजना फक्त एक सरकारी स्कीम नाही, तर विद्यार्थ्यांच्या भविष्याचा आधार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांच्याजवळ ही माहिती नक्की पोहोचेल. आणि तुम्ही कोणत्या शाळेत शिकता, तुमच्या शाळेचं नाव आणि तुमच्या शाळेत ही योजना चालू झाली आहे का, मला कमेंटमध्ये नक्की कळवा.